आता एक Breaking न्यूज आहे धाराशिव जिल्ह्यातून. नीट परीक्षा घोटाळ्याच्या तपासाला आता गती येत असून या अतिशय गंभीर घोटाळ्याचे धागेदोरे धाराशिव जिल्ह्यापर्यंत पोहोचले आहेत अशी माहिती समोर येत आहे. नांदेड येथील एटीएस पथकाने धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील एका शासकीय कर्मचाऱ्याला ताब्यात घेतले आहे. अत्यंत गोपनीय पद्धतीने ही कारवाई सुरू असून आगामी काळात शिक्षण क्षेत्रातील बडे चेहरे समोर येण्याची दाट शक्यता आहे अशी माहिती एनटीव्ही न्यूज मराठी वृत्तवाहिनीच्या विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त होत आहे. एटीएस कडून अटक करण्यात आलेले दोघे जण नांदेड येथील रहिवासी असल्याची माहिती समोर येत आहे. नीट पेपरफुटी प्रकरणात दाखल गुन्ह्यातील एका आरोपीला धाराशिव जिल्ह्यातून अटक करण्यात आली असून इरण्णा कोनगुलवार असे या उमरग्यातील I T I महाविद्यालयातील शासकीय कर्मचाऱ्याचे नाव आहे. तर पेपरफुटी प्रकरणातील लातूर येथील दुसरा आरोपी संजय जाधव याने अनेक विद्यार्थ्यांचे प्रवेशपत्र इरण्णा कोनगुलवार याच्या व्हॉट्सॲपवर पाठवल्याचे या तपासात उघड झाल्याबद्दल माहिती समोर येत आहे. राष्ट्रीय प्रवेश पात्रता परीक्षा नीट पेपरफुटी प्रकरणी दररोज नवीन खळबळजनक बाबी समोर येऊ लागल्या आहेत. नांदेड येथील दहशतवादी विरोधी पथकाने रविवारी लातूर येथील दोन जणांना ताब्यात घेतले होते. या प्रकरणी धाराशिव येथील धागेदोरे समोर आले आहेत. उमरगा शहरातील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील एका कर्मचाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. त्याच्या माध्यमातून दिल्लीपर्यंत पैसे जात असल्याची माहिती समोर येत आहे. दिल्ली येथील एक जणासह एकूण चार जणांविरुद्ध लातूरच्या पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाल्याची माहिती समोर येत आहे. उमरगा येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत कार्यरत इरण्णा कोनगुलवार असे नीट पेपरफुटी प्रकरणातील आरोपीचे नाव असून हा आरोपी नांदेड जिल्ह्यातील देगलूर येथील मूळ रहिवासी आहे आणि मागील वर्षभरापासून उमरगा येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत कार्यरत आहे. या नीट पेपरफुटी प्रकरणाचे धागेदोरे धाराशिव मार्गे दिल्लीपर्यंत असल्याचा पुरावा समोर येत आहे. तसेच लातूर येथील शिक्षकांच्या मोबाईल आणि लॅपटॉपची झडती घेण्यात आली. यामध्ये विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट, काही संशयास्पद नोंदी आणि आर्थिक व्यवहाराच्या नोंदी आढळून आल्या. याबाबत देखील माहिती समोर येत आहे. एटीएसने ताब्यात घेतलेले लातूरचे दोनही शिक्षक उमरगा या ठिकाणी कार्यरत असलेल्या इरण्णा कोनगुलवार याच्या सतत संपर्कात असल्याचे समोर आले आहे. प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.